तीर्थक्षेत्र तुळजापूर येथील एकोणीसशे एक्क्याऐंशी साली स्थापन केलेली निजामकालीन अठराशे अठ्ठ्याऐंशी अठराशे एकोणनव्वद साली मान्यता मिळालेली जिल्हा परिषदेची शाळा निव्वळ दुर्लक्षितपणामुळे धोकादायक बनून बेवड्यांचा अड्डा बनल्याने येथे शिक्षणासाठी येणारे विद्यार्थी व शिक्षक वृद्धींची कुचंबना होत आहे. संध्याकाळी या ठिकाणी कोणी अधिकृत असा रक्षक शिपाई नसल्याने मागील काही वर्षापासून याचा वापर शौचालय केला जात असून बेवड्यांसाठी अड्डा बनला आहे. या शाळेकडे लक्ष देण्यास कोणी तयार नसल्याने हजारो विद्यार्थ्यांना शिकवणाऱ्या या शाळेत आज अवघे साठ विद्यार्थी शिक्षण घेत असून यांना पाच शिक्षक शिकवत आहेत. तीर्थक्षेत्र तुळजापूर येथील पहिली शाळा होती. यांचे विद्यार्थी कायमस्वरूपी राज्याच्या गुणवत्ता यादीत झळकत. या शाळेत शिकलेले अनेक विद्यार्थी शास्त्रज्ञ, वैज्ञानिक, अभियंते, प्रशासकीय, डॉक्टर, अधिकारी, वकील, प्राध्यापक, शिक्षक, खेळाडू, यशस्वी उद्योजक बनले आहेत. सध्या शाळेच्या सर्वच इमारतीवर जागोजाग वृक्ष उगवले आहेत. खिडक्यांच्या काचा तुटल्या आहेत. छतांचे केलेले निकृष्ट दर्जाचे काँक्रीट पडत आहेत. या शाळेच्या दुरुस्तीवर सातत्याने लाखो रुपये खर्च झाला तरीही शाळा गळकीच राहिली. उलट दुरुस्ती कामे केल्यानंतर शाळेची गळती वाढल्याने बोलले जात आहे. लोकप्रतिनिधी, जिल्हा परिषद यांच्या दुर्लक्षितपणामुळे हे सरस्वती मंदिर आज खंडहर बनू लागले आहेत. या शाळेचा जीर्णोद्धार श्री तुळजाभवानी मंदिर ट्रस्टने करावी अशी मागणी शिक्षणप्रेमीमधून केली जात आहे.